प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव त्र्याऐंशी शून्य सात, सत्याऐंशी शहाण्णव ब्याऐंशी शून्य शून्य ब्याण्णव. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli जिल्ह्यातील इस्लामपूर सांगली महामार्गावर बुधवारी सकाळी झालेल्या अपघातात अभयनगर सांगली येथील तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. केवळ सव्वीस वर्षाच्या तरुणाचे अपघातात निधन झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत तरुणाचे नाव मंगेश विजयकुमार माळी, राहणार अभयनगर सांगली असे असून तो पुण्यातील एका खासगी कंपनीत नोकरीस होता. पोलिसांकडून मिळालेली अधिकची माहिती अशी, मंगेश माळी हे बुधवारी सकाळी दुचाकी एम एच दहा सी जे एकोणचाळीस एक्कावन्न घेऊन सांगलीकडे जात होते. सुमारे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास इस्लामपूर सांगली रस्त्यावर उरुणवाडी गावाजवळ पोहोचले असता अज्ञात कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिले. धडक एवढी भीषण होती की दुचाकीचा तोल जाऊन मंगेश रस्त्यावर फेकले गेले. त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. डोक्यातून अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे काही क्षणातच त्यांनी घटनास्थळी प्राण सोडले. स्थानिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. अपघात घडवून कार चालक मात्र घटनास्थळावरून पसार झाला होता. अपघाताची माहिती मिळताच इस्लामपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतले. मृतदेह इस्लामपूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलविण्यात आलाय. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून सीसीटीव्ही फुटेज व स्थानिकांकडून माहिती घेऊन पोलीस तपास करीत आहेत. अचानक झालेल्या या अपघातामुळे माळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. वडील विजयकुमार माळी हे सेवानिवृत्त कर्मचारी असून कुटुंबात आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. मंगेश हे घरातील कर्तबगार व सर्वांच्या आशा अपेक्षांचं केंद्रबिंदू होते. नोकरीनिमित्त ते पुण्यात राहत असले तरी सुट्टी मिळाली की कुटुंबासोबत वेळ घालवण्यास ते सांगलीला परत येत असत. मंगेशच्या निधनाने त्यांचा मित्रपरिवार, शेजारी व अभयनगर परिसरात शोककळा पसरले. अंत्यसंस्कार सांगलीत शोकाकुल वातावरणात पार पडले. वारंवार होणारे अपघात आणि नागरिकांचा संताप. इस्लामपूर सांगली महामार्गावर गेल्या काही महिन्यात अपघातांचे प्रमाण वाढले. महामार्गावर वाहनांची धावपळ, वेग मर्यादा न पाळणे, सिग्नल व ट्रॅफिक नियमांकडे दुर्लक्ष करणे तसेच काही ठिकाणी अपुऱ्या रस्त्यांवरील सुविधांमुळे अपघात घडत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी केली. या रस्त्यावर सातत्याने होणारे अपघात लक्षात घेता प्रशासनाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे. Bureau report, seven star news.